श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यांचंच PLR होतं का? गतजन्मविषयक किंवा PLR विषयक आपण जे व्हिडिओज पाहत आहात त्या अनुषंगाने अनेक लोकांनी वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहेत. यामध्ये जो महत्त्वाचा प्रश्न मला वाटतो तो हा की सगळ्यांचंच PLR होतं का? आयडियली या प्रश्नाचं उत्तर द्यायचं जर झालं तर उत्तर आहे होय, सगळ्यांचंच PLR करता येऊ शकतं किंवा होतं. कारण जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा गतजन्म हा झालेला आहे. मुळातच ही उपचार पद्धती गतजन्मावर आधारित आहे. गतजन्मात आपण जे कार्य केलेलं आहे किंवा आपण जी कर्म केलेली आहे त्याला अनुसरून आताचं आपलं आयुष्य आहे किंवा या आयुष्यातल्या समस्या आहेत. त्यामुळे या जन्मात आता आपल्याला भेडसावणाऱ्या अशा काही समस्या असतील ज्याची उत्तरं खूप प्रयत्न करून, खूप शोध घेऊन आपल्याला मिळत नाही, अशा प्रश्नांसाठी आपण गतजन्माचा उपचार पद्धतीचा किंवा आपण PLRचा आधार घेऊ शकतो. आता आर्थिक समस्या असतात की खूप प्रयत्न करतो आपण पण आपल्याला फारसं यश येत नाही, व्यवसाय असतो तो नीट चालत नाही, नोकरी नीट टिकत नाही किंवा टिकली तर तिथे आपल्याला मनाविरुद्ध काही गोष्टी घडतात आणि आपल्याला मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. पैशाची टंचाई भासते किंवा ओढाताण होते. कधीकधी नातेसंबंधांमध्ये कटुता येते, आई मुलाचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, कुटुंबामध्ये कलह निर्माण होतो किंवा अशांतता निर्माण होते, अपत्यप्राप्ती व्हायला वेळ होतो किंवा झाली तर त्या अपत्यांच्या संगोपनामध्ये काही अडचणी येतात, काही मानसिक त्रास उद्भवतात. यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला गतजन्मामध्ये जाऊन मिळू शकतात. कधीकधी आपण आध्यात्मिक प्रवासावरती असू आणि आपल्याला स्टक झाल्यासारखं वाटतं किंवा आपल्याला कळतच नाही की आपली प्रगती कुठपर्यंत झाली आहे, अशा स्थितीतही आपल्याला गतजन्म उपचार पद्धतीचा उपयोग करून घेता येऊ शकतो. मागच्या व्हिडिओत गतजन्म उपचार पद्धतीच्या काही अपवादांविषयक जाता जाता मी बोलले होते. आज मात्र विस्तारानं आपण ते पाहूयात. मुळात हे समजून घ्यायला पाहिजे की गतजन्म उपचार पद्धती ही उपचार घेऊ इच्छिणाऱ्या माणसाच्या मनाच्या शक्तीवर आधारित आहे. थेरपिस्ट ज्या काही इन्स्ट्रक्शन्स देत असेल मनाच्या शांत स्थितीमध्ये जाण्यासाठी, त्या समोरच्या व्यक्तीनं तेवढ्याच नीटपणे ऐकून त्या इन्स्ट्रक्शनवरती ॲप्लिकेशन करून त्या स्थितीला प्राप्त झालं पाहिजे.
ज्यांना मनोविकार आहेत त्यांना ही स्थिती प्राप्त करण्यामध्ये अनंत अडचणी येतात. त्यामुळे जी लोकं दुभंगलेल्या मनस्थितीत आहेत, ज्याला आपण स्क्रिझोफेनिक म्हणतो, किंवा जे स्प्लिट पर्सनॅलिटी आहेत, किंवा ज्यांना हिस्टेरियासारखा विकार झालेला आहे, किंवा जी बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी आहे, अशा व्यक्तींना प्रतिगमन उपचार पद्धतीमध्ये रिग्रेस होता येत नाही किंवा जाता येत नाही. त्यामुळे या उपचार पद्धतीचा आपल्याला जर वापर करून घ्यायचा असेल तर ती व्यक्ती मनानं अतिशय सुदृढ असावी लागते. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की त्या व्यक्तीनं अतिशय समर्पण भावनेनं थेरपिस्ट जो सांगतो आहे त्याला ऐकलं पाहिजे. इथे जर का ॲक्टिव्ह माइंड तुमचं पूर्ण कार्यक्षमतेनं काम करत असेल किंवा ॲक्टिव्ह राहिलं असेल तर मात्र व्यक्ती ट्रान्स स्टेटमध्ये जात नाही किंवा ज्याला आपण म्हणतो की ती शांत मनस्थितीमध्ये लँड होऊ शकत नाही. सो आपल्याला जर का या उपचार पद्धतीचा उपयोग करून घ्यायचा असेल तर आपण अतिशय नितांत श्रद्धा ठेवून निशंकपणे या प्रोसेसला सामोरं गेलं पाहिजे. आपले जर अनरिझॉल्व क्वेश्चन असतील आणि आपल्याला त्या प्रश्नांची उत्तरं प्रतिगमन उपचार पद्धतीच्या माध्यमातून मिळवायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपण फक्त व्हॉट्सॲप मेसेज करून मला संपर्क करावा. पुन्हा भेटूयात लवकरच असाच एक विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.